सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी या लव्ह स्टोरीचे सदोतीस एपिसोड यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि नवीन जे वाचक आहेत त्यांनी ही कथा सुरुवातीपासून ऐकावी, तरच कथा पूर्ण समजेल. विशालने रुद्रला दोन्ही हातात बेड्या ठोकल्या आणि त्याला गाडीत घातला आणि गाडी स्टार्ट केली. आणि रुद्रला तर समजतच नव्हतं की विशालने असं का केलं. तो म्हणाला, अग्निहोत्री, माझा गुन्हा काय आहे? तू मला कुठे घेऊन चालला आहेस? आता विशाल काहीच बोलत नव्हता, त्याची नजर फक्त समोर होती. रुद्र म्हणाला, अग्निहोत्री, मी काय म्हणतोय, तू मला काही बोलत का नाहीस? हे बघ, मी काहीच केलेलं नाही आणि हे तू चुकीचं करतोस, याचे परिणाम खूप वाईट होतील. माझा गुन्हा काय आहे ते तरी सांग. आणि आता विशालने करकचून ब्रेक दाबला. तसं हातात बेडी असलेला रुद्र थोडा पुढे झुकला. त्याचं डोकं पुढे आपटणार इतक्यात विशालनेच एका हाताने त्याची कॉलर पकडून त्याला नीट बसवला आणि म्हणाला, तुझा गुन्हा काय आहे हे बघायचं आहे ना तुला, तर गप्प बस आणि चल माझ्यासोबत, म्हणजे तुला कळेल की तू काय केलेलं आहेस. आणि घाबरू नकोस, तुला तुरुंगात नाही टाकत मी. आता रुद्र शांत बसला आणि काही वेळातच गाडी विशालच्या घरासमोर थांबली आणि रुद्रचा फोन अचानक बंद झाला होता. दामिनी तो सारखा ट्राय करत होती, काहीही करून तिला आजच्या आज रुद्रला घरी बोलवायचं होतं, पण आता तो फोनच उचलत नव्हता. कसा उचलणार, हातामध्ये बेड्या होत्या ना त्याच्या. आणि दामिनी हॉलमध्ये येऊन बसली होती. विशाल रुद्रला तशाच अवस्थेत घेऊन हॉलमध्ये आला आणि रुद्रच्या हातात बेड्या पाहून दामिनी मोठ्याने ओरडली, दादा हे काय, रुद्रला तू बेड्या का घातल्यात? विशाल म्हणाला, इतकं दचकायला काय झालं, आता बेडीच घालायची आहे ना त्याच्या हातात, मग त्याचा सराव करायला नको? आणि तो येत नव्हता ना तू बोलवून सुद्धा, म्हणून त्याला इथं आणला बेड्या ठोकून. दामिनी आता लाजून हसत होती आणि रुद्रला तर काहीच समजत नव्हतं की हे काय चाललंय. त्यानं दामिनीला डोळ्यांनीच इशारा केला आणि विचारलं, काय झालं? आणि दामिनी म्हणाली, दादा त्याची बेडी काढ आता. विशाल म्हणाला, नाही, त्याची बेडी आत्ताच काढणार नाही, त्याला अगोदर माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील, मला काही प्रॉमिस करावे लागतील, तेव्हाच मी ती बेडी काढेन. रुद्र म्हणाला, पण तू म्हणाला होतास की माझा गुन्हा काय आहे ते तू मला घरी गेल्यावर सांगशील. आधी मला सांग की तू मला इथे असं का आणलं आहेस? ही कुठली पद्धत झाली एखाद्याला घरी बोलवायची? विशाल त्याच्यावर नजर रोखत पण थोडासा सौम्य आवाजात म्हणाला, बरोबर आहे तुझं, जावयाला घरी बोलवायची ही पद्धत नाहीच, त्याचा तर मान राखला जातो हो ना. पण आता असू दे, चूक आमचीच आहे. इथून पुढे तुझा फक्त या घरात मान ठेवला जाईल. आणि हे ऐकून रुद्रनं चकित होऊनच दामिनीकडे पाहिलं आणि आपण हे स्वप्न तर बघत नाही ना असा त्याला भास झाला. विशाल अग्निहोत्री आणि इतकं चांगलं बोलतोय, तेही चक्क रुद्रसोबत, नक्कीच हे स्वप्न आहे असं रुद्रला वाटलं. किंवा अग्निहोत्री डोक्यावर तरी पडलाय. बस खाली असं म्हणत विशाल सोफ्यावर बसला. त्यानं बाबांना आणि आईलाही बोलवा बोलावून घेतलं. आता दामिनीसुद्धा लगेच रुद्रच्या शेजारी बसायला गेली आणि विशाल म्हणाला, थांब, बाजूला बस, तू इथे माझ्या जवळ ये. लगेच तिथं जायची काही गरज नाही. तशी दामिनी गुपचूप उठली आणि जीभ चावत विशाल शेजारी जाऊन बसली. आई बाबा आले. बाबांनी खूप नापसंतीच्या सुरात रुद्रकडे पाहिलं. आई म्हणाली, मी लगेच चहा करते. विशाल म्हणाला, आई आणि खायला सुद्धा काहीतरी कर. आणि आता तर रुद्रला कळतच नव्हतं की नक्की काय भानगड आहे. हा चमत्कार कसं काय झाला? हे कुत्र्याचं शेपूट सरळ कसं काय झालं अचानक? विशाल बाबांकडे बघत म्हणाला, बाबा तुम्ही बोलाल का मी बोलू? बाबा म्हणाले, तूच बोल, मला बोलण्यासारखं आता काहीच नाही शिल्लक. आणि विशाल म्हणाला, रुद्र देशमुख हेच नाव आहे ना तुझं? आणि रुद्र म्हणाला, हो, पण नाव तर तुला माहीत आहे, मग तू पुन्हा का विचारतोस? आता रुद्रची वर परीक्षा होणार होती बहुतेक. विशाल म्हणाला, जेवढं विचारलं तेवढंच बोलायचं. आणि रुद्रनं थोडंसं नाक फुगवून दामिनीकडे पाहिलं. त्याला विशालचा हा ॲटिट्यूड नाही आवडला. तसा त्याला नेहमीच विशालचा ॲटिट्यूड आवडत नव्हता. दोघांमध्ये तर विस्तव सुद्धा जात नव्हता. साधी एकमेकांकडे भुवई वर करून पाहिलं तरी लगेच राग यायचा यांना एकमेकांचा. आणि दामिनीनं डोळ्यांच्या पापण्या मिटून त्याला शांत आणि कूल राहण्याचा इशारा केला. आणि आता रुद्रनं थोडं नमतं घेत म्हणाला, माझं नाव रुद्र शंकरराव देशमुख. विशाल म्हणाला, तुझे आई वडील काय करतात, कुठे असतात? रुद्रने पुन्हा दामिनीच्या तोंडाकडे पाहिलं आणि म्हणाला, गावी असतात. मग त्यानं गावाचं नावही सांगितलं. आणखीन कोण असतं घरात? विशालनं विचारलं. रुद्र म्हणाला, आई वडील, मी आणि माझी बहीण, एक म्हैस, दोन बैल, दहा बारा कोंबड्या आणि डांग्या नावाचा एक कुत्रा. तसं दामिनीनं तोंडाला हात लावला आणि ती खुदकन हसली. आता रुद्रनं हे पुढचं सगळं मुद्दामच सांगितलं अग्निहोत्रीची जिरवण्यासाठी. आईला थोडंसं हसू आलं. बाबा मात्र हसले नाहीत. त्यांनी नापसंतीच्या सुरात रुद्रकडे पाहिलं.
आणि विशालसुद्धा निर्विकार चेहऱ्याने म्हणाला, बरं तर हे सगळे आहेत होय तुझ्या फॅमिलीत? रुद्र खटाळपणे म्हणाला, हो, ती सुद्धा आमची फॅमिलीच आहे. मग विशाल म्हणाला, म्हणजे लग्नानंतर दामिनीला त्यांचीही सेवा करावी लागणार हो ना? रुद्र म्हणाला, हो, करावीच लागेल. विशाल म्हणाला, तुला माहीत आहे ना ती कोणत्या वातावरणात राहिली आहे, किती लाडात लहानाची मोठी झाली आहे, तिला सगळं जमेल असं वाटतं तुला? आणि लगेच दामिनी मध्ये बोलत म्हणाली, हो मी करेन सगळं, मला जमतं सगळं. विशालनं दामिनीकडे चिडून पाहिलं आणि म्हणाला, तू मध्ये बोलू नकोस, मी बोलतोय ना. रुद्र म्हणाला, हो जमेल तिला, आणि तिने मला प्रॉमिस केलं आहे की माझ्यासोबत ती कोणत्याही परिस्थितीत राहू शकते आणि ती माझ्यासाठी चुलीवरचं जेवणसुद्धा बनवायला शिकत आहे. विशालने भुवया उंचावल्या आणि म्हणाला, हो का, बरं चांगलंय. आता विषय इतका पुढे गेला आहे म्हटल्यावर चुलीवर जेवण बनवायला शिकणं ही तर फारच किरकोळ गोष्ट झाली, हो ना दामिनी? असं विशाल दामिनीकडे बघत म्हणाला आणि दामिनी खाली बघून गप्प बसली. इतक्यात आई चहा नाश्ता घेऊन आली. रुद्रच्या पुढे सगळं ठेवलं, पण आता त्याला खाताच येईना, हातात बेड्या होत्या, कसं खाणार? दामिनी विशालला म्हणाली, दादा आता तरी काढ ना त्याच्या बेड्या, त्याला चहा तरी घेऊ दे. विशाल म्हणाला, बेडी हातात असून सुद्धा चहा पिता येईल की, हो ना रुद्र? आणि रुद्रने खूप आश्चर्यानं त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा नापसंतीच्या सुरात म्हणाला, मला नको आहे चहा, चहा पिण्यासाठी मी इथं आलोच नाही, मला इथं जबरदस्ती आणलं गेलं आहे आणि असा अपमान मी सहन करणार नाही. आणि विशाल म्हणाला, का प्रेमात तू इतकीही परीक्षा देऊ शकत नाहीस का? रुद्र म्हणाला, ही कसली परीक्षा? विशाल म्हणाला, तुझी वर परीक्षा आहे असं समज. रुद्र त्याचा ॲटिट्यूड जरासुद्धा कमी न करता म्हणाला, हे केल्यामुळे तू माझं आणि दामिनीचं लग्न लावून देणार आहेस की काय? आणि ही कसली वर परीक्षा म्हणायची? मी तिच्यावर प्रेम करतो, मी तिचं संरक्षण करू शकतो, मी तिला सुखात ठेवू शकतो, तिच्या डोळ्यात आयुष्यभर अश्रूचा थेंबही येणार नाही याची गॅरंटी माझी. आणि हे सगळं तुला पटत असेल तर तुम्ही लग्नाला होकार द्या. आणि आता रुद्रचं ते कॉन्फिडन्सली डॅशिंग बोलणं पाहून बाबांना तर थोडा थोडा आवडायला लागला होता, कारण ते सुद्धा त्यांच्या तरुणपणी असेच होते. आणि दामिनीच्या आईला मागणी घालताना त्यांचा ॲटिट्यूड काहीसा असाच होता. ते तर आर्मीतून एकदा सुट्टीवर आले होते, मामाच्या गावी गेले होते आणि तिथं मंदिरात आई दिसली, त्यांना ती खूप आवडली आणि डायरेक्ट ते तिच्या बाबांना म्हणाले होते, मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे, तेही सुट्टीवरून परत जाण्याच्या अगोदर. पण ते मिलिटरीतील मुलगा म्हणून नको म्हणत होते.
कारण मुलींना आयुष्यभर नवऱ्यापासून दूर राहावं लागतं आणि सगळ्या जबाबदाऱ्या एकटीने पार पाडाव्या लागतात. आणि म्हणून दामिनीच्या आईचे आई बाबा तिच्या बाबांना तिचा हात देत नव्हते आणि अनेक अटी त्यांनी त्यांच्यासमोर ठेवल्या होत्या. आणि आणखीन एक भीती म्हणजे ते शहीद वगैरे झाले तर मुलगी विधवा होईल, ही एक भीती होती त्यांच्या मनात. पण दामिनीच्या बाबांनी त्यांना ठणकावून सांगितलं की मुलगी मागतोय तुमची, भीक नाही मागत. आणि लक्षात ठेवा, मी देशभक्ती करतोय, देशाची सेवा करून, आणि तुमच्यासारखेच विचार जर सगळ्यांचे असतील तर कोणीच सीमेवर लढण्यासाठी जाणार नाही. आणि जर कोणी तिथं जाणार नाही तर तुम्ही सुखाने इथं बसून शांत झोपणार नाही. आम्ही रात्रंदिवस तिथे बॉर्डरवर खडा पहारा देत असतो, म्हणून तुम्ही इथे निश्चिंतपणे सुखाचे दोन घास खाता, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही एका जवानाला स्वतःची मुलगी देऊन इतकाही त्याग करू शकत नाही देशासाठी. आणि दामिनीच्या आजोबांना सुद्धा त्यावेळी तिच्या बाबांचा हा कॉन्फिडन्स आणि हे सडेतोड बोलणं खूप आवडलं होतं. आणि त्यांनी लगेच दामिनीच्या आईचा हात त्यांच्या हातात दिला होता. आणि रुद्रला पाहून आणि त्याचं आत्ताचं हे बोलणं ऐकून बाबांना हे सगळं आठवलं, पण ते शांत होते, आत्ताच काही बोलत नव्हते. मग विशाल म्हणाला, आता तू आम्हाला आवडलास आणि नाही आवडलास काय, पटला किंवा पटला नाही काय, दामिनीचं लग्न तरीसुद्धा तुझ्याशी होणार म्हणजे होणार, कारण आता दुसरा पर्यायच नाही. आणि रुद्रला मात्र हे समजत नव्हतं की नक्की झालंय काय. कोणत्याही परिस्थितीत ते दामिनीचं लग्न माझ्याशीच करणार आहेत, म्हणजे नक्कीच काहीतरी मोठं झालं असणार. दामिनीनं जीव वगैरे द्यायचा प्रयत्न तर केला नसेल ना? कदाचित तसंही असू शकेल. दामिनी फार हट्टी आहे, समोरच्याला नमवण्यासाठी ती काहीही करू शकते. साम दाम दंडभेद हे वापरत असते ती नेहमी. त्याशिवाय हे इतके सुतासारखे सरळ नाही होणार. आणि विशाल पुढे म्हणाला, पण रुद्र त्याआधी एक सांग, तू जो धंदा करतोस त्याचं काय? तू तो सोडून देणार आहेस की नाही? आणि रुद्र म्हणाला, माझी इच्छा आहे धंदा सोडण्याची, पण आता तो धंदा मला सोडत नाही. विशाल म्हणाला, म्हणजे तू हा धंदा कंटिन्यू करणार आहेस? रुद्र म्हणाला, मला सध्या तरी तसंच वाटतंय, कारण माझी काहीतरी मजबुरी आहे. आता रुद्र त्यांना हे सांगणार नव्हता की त्यानं जर तो धंदा सोडला ना तर विशालच्या जीवाला धोका आहे, कारण त्यांना हे सगळं सांगितलं असतं तर कोणालाच पटलं नसतं. आणि विशाल चिडून म्हणाला, हे कसं शक्य आहे? तू तो वाईट मार्ग सोडलाच पाहिजे आणि जी केस सुरू आहे त्याची जी शिक्षा होईल ती शिक्षा भोगून तू पुन्हा नवीन आयुष्याला सुरुवात केली पाहिजेस. आणि असा बेकायदेशीर धंदा केलेला मला चालणार नाही, कारण हा धंदा फार जोखमीचा आहे आणि जीवावर बेतणारा सुद्धा आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो बेकायदेशीर आहे. आणि दामिनी मध्ये तोंड घालत म्हणाली, दादा तो एकटाच आहे का बेकायदेशीर कामं करणारा?
या जगात असे कितीतरी लोक आहेत ना जे बेकायदेशीर कामं करतात. विशाल थोडा चिडला आणि म्हणाला, दामिनी तू मध्ये बोलू नकोस आणि त्याला पाठीशी घालणं तू बंद कर. गांभीर्य कळतंय का तुला याचं? आता तुझं लग्न होणार आहे त्याच्याशी, त्यामुळे आता तू रिलॅक्स राहा. आणि हे बघ, मी माझी ड्युटी करणारच आहे, इतकं लक्षात ठेव. पुन्हा जर माझ्या आडवा आलास तर मला तू दामिनीचा नवरा आहेस हे विसरून जावं लागेल आणि माझ्या ड्युटीच्या आड येणाऱ्याला मी सोडणार नाही, कधीच नाही. इतक्यात बाबा म्हणाले, विशाल शांत हो, असेल त्याची काहीतरी मजबुरी, आपण बघूया काय करायचं ते. आता ठरलं ना एकदा तर ठरलं. आणि आता विशालने सुद्धा आणि सगळ्यांनी बाबांचं हे बोलणं ऐकून थोडं आश्चर्य व्यक्त केलं. आणि बाबा म्हणाले, तिला करायचं आहे ना त्याच्याशी लग्न, ठीक आहे करू दे, बाकी ती आणि तिचं नशीब. असं म्हणून बाबा निघून गेले आणि रुद्रला जाता जाता म्हणाले, आणि हे लग्न उद्याच्या उद्याच होईल, आता थांबायला वेळ नाही. आणि रुद्रला खरंच त्याच्या कानावर विश्वास बसत नव्हता. तो म्हणाला, अग्निहोत्री तू मला सांगणार होतास की माझा काय गुन्हा आहे, हे नाही सांगितलं तू अजून. आणि विशाल म्हणाला, ते तुला दामिनीच सांगेल, कारण तिच्या तोंडून ऐकायला तुला जास्त बरं वाटेल आणि आनंदही होईल. असं म्हणून विशाल वाकडं तोंड करून निघून गेला. आता तर रुद्रला काहीच कळत नव्हतं. त्यानं दामिनीकडे पाहिलं आणि हातातल्या बेडीसह हात वर केले आणि म्हणाला, आता तरी खोला, आणि आयुष्यभर असंच ठेवणार आहात काय? दामिनी म्हणाली, दादा अरे निघालास कुठं, खोल ना त्याला. विशाल म्हणाला, त्या दिवशी मला स्टॅच्यू करताना नाही इतकी काळजी वाटली, आता दोन मिनटं पण धीर धरवत नाही का? दामिनी आता फक्त गालात हसत होती. विशालनं तिच्या दिशेनं चावी फेकली आणि तिने रुद्रला मोकळा केला. आणि रुद्रने पहिलं एक ग्लासभर पाणी पिलं आणि म्हणाला, बाप रे, काय विचित्र फॅमिली आहे, जावयाला असं कोणी बेड्या घालून आणतो का? तुझा भाऊ ना डोक्यावर पडलेला आहे. आणि मला जरा सांगशील का हे सगळं का घडतंय आणि मी काय केलंय? मग दामिनी रुद्रला घेऊन तिच्या रूममध्ये गेली, दरवाजा लावला आणि तिने त्याला घट्ट घट्ट मिठी मारली आणि खूप लाजायला लागली. आणि इतक्या दिवसातून तिला जवळ घेऊन रुद्रसुद्धा तिला मिठी मारून बसला. त्यानं तिला खूप आवेगानं दाबली. तो तिला खूप मिस करत होता आणि मिठीतून सोडत तिला म्हणाला, दामिनी अगं सांग ना, झालंय काय?
आता ती त्याला चेहरासुद्धा दाखवत नव्हती. दामिनी, अगं सांगशील का, का फक्त लाजत राहणार आहेस? काय केलंय मी? ती म्हणाली, रुद्र सगळं तूच तर केलंस. रुद्र म्हणाला, हो कळलं ते, मी गेले तासभर ऐकतोय की मी काहीतरी केलंय, पण नक्की काय केलंय? तुझी आणि माझी भेट गेले कित्येक दिवस नाही. दामिनी लाडात येत म्हणाली, रुद्र तुझं केलं आहेस ते आत्ता नाही काही, खूप आधीच केलं आहे आणि त्यामुळे मला काहीतरी झालं आहे, म्हणजे होणार आहे, आणि मला एकटीला नाही काही, आपल्या दोघांना होणार आहे, असं म्हणून ती लाजली. आता रुद्र डोकं खाजवायला लागला. दामिनी, मी काहीतरी केलं म्हणून तुला काहीतरी झालं, झालं नाही तर होणार आहे. अगं काय चाललंय हे सांग ना लवकर, नाहीतर मी चाललो, बस तशीच. उद्या लग्न आहे, तयारी करायची आहे आणि आपल्या घरी गेल्यावरच तू मला हे सगळं सांग, मी निघालो, असं म्हणून रुद्र निघाला. आणि दामिनी म्हणाली, थांब ना रुद्र, मला घे ना समजून, मी अजून हे कोणालाच नाही सांगितलं. रुद्र, मला लाज वाटते ना सांगायची. रुद्र म्हणाला, दामिनी आता यात लाजायचं काय? आणि दामिनी म्हणाली, थांब मी तुला लिहूनच दाखवते. आणि तिनं एक वही पेन घेतला आणि त्यात लिहिलं, अहो तुम्ही बाबा होणार आहात. आणि तो कागद त्याच्या हातात दिला आणि खूप लाजून बेडवर तोंड झाकून बसली. काय आहे ग हे, असं म्हणून रुद्रनं फार सहजरित्या तो कागद हातात घेतला आणि ते वाचलं, अहो तुम्ही बाबा होणार आहात. आणि रुद्राच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याचे डोळे गोल गोल फिरायला लागले आणि आता चक्कर येईल की काय असं त्याला वाटलं आणि तो धप्पकन बेडवर उताना पडला, हातपाय पसरून. आणि दामिनी खूप खूप हसायला लागली. ती म्हणाली, रुद्र आता नाटकं बास कर आणि उठ, मला मिठीत घे. तो लटपट कापत म्हणाला, दामिनी बघ माझे हातपाय थंड पडायला लागले आहेत, तू हे खरं बोलतेस का? प्लीज अशी मस्करी करू नकोस. दामिनी म्हणाली, हो रुद्र हे खरं आहे आणि सकाळीच डॉक्टरांनी सांगितलं आहे. आणि रडक्या आवाजात रुद्र म्हणाला, दामिनी हे ऐकून तुझ्या बाबांनी रायफल नाही काढली का गं माझा जीव घ्यायला? आणि दामिनी स्वतःचा अभिमान वाटून म्हणाली, काढली होती तर ते काय गप्प बसतील का? पण मीही दादाची पिस्तूल माझ्या डोक्याला लावली आणि जीव देण्याची धमकी दिली. आणि रुद्र घाबरून म्हणाला, या घरात तर सगळेच शिकारी आहेत. आणि ती म्हणाली, रुद्र मला मिठीत घे ना, मला कसं तरी होतंय. आणि रुद्र घामाघूम होऊन म्हणाला, ए बाई आत्ता मला काही सुचत नाही, मला थोडा वेळ दे, मी जातो, भेटू उद्या मंदिरात आणि लग्नाच्या आधी आता तुला हात पण नाही लावणार, असं म्हणून तो बाहेर गेला तसाच धक्का बसून. आणि दामिनी म्हणाली, मूर्ख कुठला, मिठी मार म्हणाले तर तारीख पे तारीख कसला मागतोय हा. पण आता उद्या नाही सोडणार त्याला, उद्या तर नक्कीच.
सुहागरात होईल असं म्हणून ती लाजायला लागली. आणि रुद्रला जाताना पाहून आई म्हणाल्या, रुद्र अरे काहीच खाल्लं नाही, नाश्ता तरी कर. आणि रुद्रच्या मात्र तोंडाचं पाणी पळालं होतं. तो अजूनही त्या धक्क्यातून न सावरता तसाच घराच्या बाहेर गेला.